नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसऱ्या शेतकरी बांधवाला व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, सायंकाळी पाच वाजेचं मार्केटची सुरुवात असते. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचा बाजारभाव बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार वणी भाजीपाला बाजारभाव. आजचे भाजीपाला बाजारभाव मित्रांनो, सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा. कोबी हलक्यात हलका माल तीन रुपये किलो, चांगल्यात चांगला माल सात रुपयापासून नऊ रुपये किलो. मिरची हलकात हलका माल पंधरा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल सत्तावीस रुपयापासून पस्तीस रुपये किलो. घेवडा हलक्यात हलका माल बारा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल बत्तीस रुपयापासून शेहेचाळीस रुपये किलो. बलराम मिरची हलक्यात हलका माल आठ रुपये किलो, चांगल्यात चांगला माल अठरा रुपयापासून पंचवीस रुपये किलो. वाल हलक्यात हलका माल वीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल छत्तीस रुपयापासून सत्तेचाळीस रुपये किलो. चवळी हलक्यात हलका माल पंधरा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल बावीस रुपयापासून अडतीस रुपये किलो. फ्लावर हलक्यात हलका माल चार रुपये किलो, चांगल्यात चांगला माल अकरा रुपयापासून सतरा रुपये किलो. भेंडी हलक्यात हलका माल दहा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल बावीस रुपयापासून एकतीस रुपये किलो. धन हलक्यात हलका माल दहा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल तेवीस रुपयापासून बत्तीस रुपये किलो. पेरू हलक्यात हलका माल पाच रुपये किलो, चांगल्यात चांगला माल दहा रुपयापासून पंधरा रुपये किलो. कारले हलक्यात हलका माल सत्तर रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल शंभर रुपयापासून एकशे छत्तीस रुपये कॅरेट. काकडी हलक्यात हलका माल पन्नास रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल दोनशे दहा रुपयापासून तीनशे पासष्ट रुपये कॅरेट.
वांगे हलक्यात हलका माल शंभर रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल एकशे ऐंशी रुपयापासून दोनशे नव्वद रुपये कॅरेट. दोडका हलक्यात हलका माल एकशे रु वीस रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल तीनशे वीस रुपयापासून पाचशे एक रुपये कॅरेट. गिलके हलक्यात हलका माल सत्तर रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल एकशे दहा रुपयापासून एकशे सत्तर रुपये कॅरेट. शिमला मिरची हलक्यात हलका माल पन्नास रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल दोनशे रुपयापासून तीनशे एक रुपये कॅरेट. झेंडू फूल हलक्यात हलका माल पाच रुपये किलो, चांगल्यात चांगला माल आठ रुपयापासून दहा रुपये किलो. लसूण हलक्यात हलका माल पंचवीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल पस्तीस रुपयापासून एकावन्न रुपये किलो. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवाला वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.